झालं असं, पैठणमध्ये कुर्मदास नावाचे थोर संत होऊन गेले. जन्मताच त्यांना दोन्ही हात नाही, दोन्ही पाय नाही माई बाप, पण उपजताची ज्ञानी, परमार्थाची आवड, भक्तीची आवड. वडील नव्हते, आईना जाणलं, कारण बाळाचे पाय कुठं दिसतात? पाळण्यातच दिसतात. भक्तिवान आहे म्हटले माझा मुलगा, भक्त आहे भगवंताचा. मग मातेनं काय करावं? कुर्मदासांना पाठीमध्ये घ्यावं, पाठी डोक्यावरती घ्यावी आणि पैठणमध्ये ज्या ठिकाणी भानुदास महाराजांचं कीर्तन चालू असायचं त्या ठिकाणी पाठीत घेऊन जावं आपल्या मुलाला आणि त्या कीर्तनात नेऊन पाठी ठेवावी आणि मग कुर्मदास ते कीर्तन श्रवण करायचे. अनेक कीर्तन श्रवण केली कुर्मदासांनी. कुर्मदास आता मोठे झाले, जरा तरुण वयात आले. आणि म्हणून एक दिवस, आणि एक सांगू तुम्हाला, आता हात नाहीत, पाय नाहीत, मग त्यांचं जे मलमूत्र असेल त्यांचं जे ते सुद्धा मातेनं साफ करावं, त्यांना आंघोळ घालावी, ही सगळी सेवा माता करत होती आणि कीर्तनाला घेऊन जावं. आता कुर्मदासांचं वजनही वाढलं, मोठे होऊ लागले आणि माता तर आता वृद्ध होऊ लागल्या. आणि म्हणून सावता महाराजांना घेऊन या, बरं बरं ठीक आहे, काय अडचण. आणि म्हणून कुर्मा मातेनं एक दिवस सांगितलं, म्हटले कुर्मदासा, अरे आता माझं वय झालं, तुझं वजन मला आता झेपत नाही, तुला मी कसं कीर्तनाला न्यावं? 15-20 वर्ष, 20-21 वर्षाचे कुर्मदास असतील. मातेची व्यथा कुर्मदासांना कळाली, बरोबर आहे, आजपर्यंत माझ्या मातेनं मला कीर्तनासाठी नेलं, पण आता तिला शक्य नाही. आणि म्हणून कुर्मदासांनी सांगितलं, माता एक उपकार कर. म्हटले काय? मला एकदा शेवटचंच फक्त कीर्तनाला घेऊन जा. म्हणून मातेनं उचललं कुर्मदासांना. भगवंत केव्हा भेटतो यातून आपल्याला कळेल किती कष्ट करावे लागतात भगवंतासाठी. मातेनं डोक्यावरती पाटी घेतली, भानुदास महाराजांचं कीर्तन चालू होतं तिथपर्यंत घेऊन आल्या. कीर्तनात कुर्मदासांना ठेवलं, कीर्तन श्रवण केलं आणि त्या दिवशी नेमकंच भानुदास महाराजांनी पंढरीचा महिमा वर्णन केला की भू वैकुंठ आहे म्हटले ते, या भूमीवर वैकुंठ जर कुठं असेल तर ते पंढरपूर आहे. आणि पंढरपूरचा महिमा, चंद्रभागेचं महत्व, पुंडलिक रायाचं महत्व एवढं वर्णन करून सांगितलं कोणी? भानुदास महाराजांनी. आणि सहजच इच्छा प्रकट झाली कुर्मदासांच्या मनामध्ये की आपणही पंढरपूरला जावं, वारीमध्ये जावं. वारीचं महत्व सांगितलं, वारीचा आनंद सांगू लागले. तुम्हाला एक सांगू, वारीमध्ये जर एकदा व्यक्ती गेला तर दुसऱ्या वर्षी तुम्ही त्याला खांबाला दोरीनं बांधून टाका, दोरी तोडून गेल्याशिवाय राहणार नाही. एवढा आनंद असतो वारीमध्ये. आणि हे वर्णन जेव्हा कुर्मदासांनी श्रवण केलं, इच्छा झाली मनामध्ये, संकल्प केला की मलाही पंढरपूरला जायचं, मीही पंढरपूरला जाणार. कीर्तन संपलं, भानुदास महाराज स्वतः समोर येत होते कुर्मदासांना दर्शन देण्यासाठी. मस्तक चरणावरती ठेवलं भानुदास महाराजांच्या इच्छा प्रगट केली, महाराज आता दिंडी तुमची पंढरपूरला जाणार आहे, मला पंढरपूरला यायचंय वारीत. भानुदासांच्या महाराजांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. मायबाप, अरे ज्यांचे दोन पाय मजबूत आहे, ज्यांचे दोन हात मजबूत आहेत, त्यांच्या मनात कधी येत नाही पंढरपूरला जावं, आणि याला दोन्ही हात पाय नाही तरी हा म्हणतो मला पंढरपूरला यायचं. भक्ती पाहिली, भाव पाहिला. सांगितलं कुर्मदासा, अरे तू कसा वारीला येणार? कुर्मदासाने निश्चयानं सांगितलं, म्हटले फक्त तुम्ही मस्तकावरती हात ठेवा आणि एकच म्हणा, कुर्मदासा चाल वारीला, एवढंच म्हणा म्हटले. त्याचा तर दृढ निश्चय पाहून मस्तकावरती हात ठेवला, सांगितलं कुर्मदास चल म्हटले पंढरपूरला. आणि निघण्याची तयारी केली. आईला सांगितलं तू जा म्हटले घरी. विचार केला कुर्मदासांनी, आजपर्यंत मला स्वच्छ करत होती माझी आई, आता वारीला जाणार आणि वारीमध्ये मला कोण आंघोळ घालणार, कोण स्वच्छ करणार, माझं मलमूत्र कोण काढणार? म्हणून निश्चय केला अन्न पाणी सेवन करायचं नाही. अन्न खाल्लं नाही तर मलमूत्र विसर्जनाची काही गरजच नाही आणि स्वच्छ करण्याची गरज नाही. घरंगळत निघाले, जसं वरवंटा घरंगळत जातो भूमीवरती ना, त्या पद्धतीनं घरंगळत निघाले, लोटांगण घालत निघाले दिंडीच्या सोबत. ज्या ठिकाणी मुक्काम व्हायचा दिंडीचा त्या ठिकाणी एखाद्या झाडाखाली पडून राहावं. आणि घरंगळत असल्यामुळं अंगाचे कातडे निघाले महाराज, रक्तभंबाळ शरीर होत होतं. आणि संध्याकाळच्या वेळेला वारकरी त्यांना साफ करत होते, औषध पाणी करत होते. बरेच जर तर सांगत होते, कुर्मदास अहो आम्ही तुम्हाला खांद्यावर उचलून घेतो. ते म्हटले नाही, मला वारी करायची तर अशीच करायची आहे म्हटले. आणि म्हणून घरंगळत घरंगळत लहूळ स्टेशन पर्यंत आले माय बाप. लहूळ स्टेशन किती अंतर आहे, एवढं अंतर पार कुर्मदासांनी केलं. रक्तभंबाळ शरीर झालेलं. आता मात्र शरीर गलित गात्र झालं. शरीरातला जो एक त्राण आहे तो संपला महाराज, शक्ती संपली शरीराची. लहूळ स्टेशन त्या ठिकाणी पडू नये.
आणि त्यांच्या मनामध्ये विचार आला की आता पंढरपूरपर्यंत जाणं शक्य होणार नाही. मग विनवणी करू लागली भगवंताला, भगवंताचा धावा करू लागले, भगवंताचा धावा करू लागले आणि भानुदास महाराजांना विनंती केली. कोणी? कुर्मदासांनी सांगितलं, म्हटले महाराज आता प्रवास शक्य नाही, जेव्हा तुम्ही पंढरपूरला जाल ना, विनंती आहे माझी, म्हटले भगवंताचं तुम्ही दोनदा दर्शन घ्या. भानुदास महाराजांना सांगितलं, म्हटले का रे कुर्मदासा? म्हटले एक दर्शन तुमच्यासाठी घ्या आणि एक दर्शन माझ्यासाठी घ्या, आणि त्या भगवंताला सांगा तुमचा जो भक्त आहे वाट पाहतोय. तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. जा म्हटले, माझा निरोप द्या देवाला. भानुदास महाराज निघाले. काय तयारी चालली यांची? सावता महाराजांना घेऊन या. समाधी प्रसंग आपण यानंतर पाहणार आहोत. पहिला हा प्रसंग आपल्याला पाहायचा. सावता महाराजांना पहिलं घेऊन या. आणि म्हणून भानुदास महाराज पंढरपूर मध्ये आले. भगवंताचं असणार ते सगुण स्वरूप पाहिलं, आनंद विभोर झाले आणि दोनदा नमस्कार केला भानुदास महाराजांनी. भगवंतांना विचारलं, भानुदास महाराज एकदा दर्शन घेऊन भागलं नाही का, समाधान नाही का झालं? भानुदास महाराजांनी सांगितलं, म्हटले भगवंता हा दुसरा जो नमस्कार आहे ना हा माझ्यासाठी मी नाही केला. म्हटले मग हा नमस्कार कोणासाठी? अहो म्हटले लहूर स्टेशनवरती तुमचा भक्त गलित गात्र झालाय, रक्त भंबाळ अवस्थेत पडलाय कुर्मदास, आणि त्याचा निरोप घेऊन इथपर्यंत आलो. वाट पाहतोय तुमची तो. चातक पक्षाप्रमाणे ज्या पद्धतीने एखादं बालक मातीच्या हातातनं सुटावं, त्या बाजारामध्ये ते हरवावं, आणि त्या पद्धतीनं त्या मातेला जे दुःख होतं बाळासाठी, ती जी माता आहे ती जी टाव फोडते तशी अवस्था तुमचं लेकरू आहे म्हटले. कुर्मदास वाट पाहतायत पांडुरंगाची, कधी माझा भगवंत येईल आणि मला दर्शन देईल. आणि म्हणून भगवंतानं सांगितलं नामदेव महाराजांना आणि ज्ञानेश्वर महाराजांना, चला म्हटले माझा भक्त माझी वाट पाहतोय, नाही गेलो तर प्राण त्याग करेल. आणि म्हणून दोघांना घेऊन परमात्मा निघाले. कुठं? लहूर स्टेशनला जाण्यासाठी. पण जात असताना भगवंतांना सांगितलं, म्हटले नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज, माझा अजून एक भक्त राहतोय. म्हटले कोण? आरणमध्ये राहतोय. म्हटले आपण पहिली त्याची भेट घेऊ आणि मग पुढे जाऊ.